नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये, केली मोटर ते चालू. गहू मळायचा दुपारून, थोडा वलसर थोडा हडकत आहे. सकाळी दैवार पडल्यामुळं लवकर मळत नाही. मशीन ते सोडली शेतामध्ये आणून टेलरमध्ये गोळा करून मळायचा. केली मोटर चालू, घासात काही पाणी. बाराच्या टेलरमध्ये गहू खाल्या तुकड्या नेऊन मध्ये नेऊन मळायचं. टाकायचं टेलरमध्ये गहू समजा, म्हणजे मळता येते, मळायला सोपं जाते. घेतो टाकून. चवळ्यावर लावायची मशीन. याला गहू मळायला चालू. टेलरमध्ये काढ आणलेलं आहे, तर टाकायचे वरच्या वरी. पेंड्या पण बांधून नेऊन टाकायचे टेलरमध्ये, तर मळायचे होते.
मशीन बंद केली आहे. आणि टेलर भरून आणायची टेलरमध्ये आता लांब निम्म्याच्या पुढे गेलं आहे, लांब होईल म्हणून टेलरमध्ये आणायचं. आणतो टेलर भरून. पाणी संपलं होतं, खाली वा वाल फिरविलाय, हांडा भरून नेले वरी. टेलरमध्ये गहू टाकाय चालू आहे. आबान मी खाली आलता, आबा आबा पण आलाय शेतामध्ये. दुखाल तर म्हणून दोन तीन दिवस शाळेतच गेला नाही. आबा आलाय, ते खायला आहे. पाणी न्यायचं, पाणी संपलं होतं प्यायचं पण. हांडा घेऊन जायला वरी भरून. वरचा वाल फिर फिरविलेला आहे. टेलरमध्ये गहू भरायला चालू आहे. हिऱ्या बघायला लागला इकडं. छौ हिर जा जा. हिऱ्या बघायला लागला इकडं. मोत्या पण बघायला आहे. ऊसाच्या रानात बांधलेले आहेत, फडके आणून टाकलेले आहेत, खायलेत. आलाय टेलर भरत. एक वळ राहिली तेवढी, वली ती वळ पुन्हा मळायची. एक टेलर भरून, एक टेलर आधी नेलं तर पुन्हा टोकऱ्यावर गटोडे बांधून काय नेलं. हिर झाला गहू मळायचा. टेलरमध्ये आणला गहू, घास पण आणला येताना गाडीमध्ये. बैल बांधायची, घरी आलोय. हिरी पाच वाजलेत, चार वाजता झालता गहू मळायचा. पोते ती लादून घास तोडून आलो घरी. बांधायचे बैल आता.